मंडळी नमस्कार. आज 2 ऑगस्ट, काल 1 ऑगस्ट रोजी झालेल्या लाईव्हमध्ये आपल्याला वेळेच्या बंधनामुळं प्रश्नोत्तर घेतला आले नाही, तर ते प्रश्न आणि उत्तर आपण त्याचे आज घेऊया. पहिला प्रश्न आहे, यवतमाळ जिल्ह्यातील आमच्याकडे पूर बुडाई झाली आहे, कपाशी पहिलं पीक केलं आहे, आता दुसरं पीक तूर लावलं तर चालेल का? तर मंडळी, ज्या ठिकाणी पीक गेलं आहे, जास्त पावसामुळं पीक पूर्ण संपूर्ण वाया गेलं आहे किंवा पूरबुडी झाली किंवा इतर कुठल्याही कारणामुळं, तर आता तुम्ही 15 ऑगस्टपर्यंतही तूर, अर्धरब्बी तूर आपण ज्याला म्हणतो, याच जाती पण उशिरा लावायला सुद्धा हरकत नाही. त्यासोबतच मकासुद्धा लावू शकतो आपण. त्यानंतर तिळाची लागवडसुद्धा अर्धरब्बीमध्ये म्हणजे 15 ऑगस्टपर्यंत आपण करू शकतो. यापैकी कुठलंही पीक आपण निवडू शकतो. थायमिथॉक्झॉमची बीज प्रक्रिया केली, 15 दिवसाला तणनाशकासोबत रेज वापरले, परत 28 दिवसाला रेज वापरले, तरी 40 दिवसापर्यंत चक्रीभुंगा आहेच, काय करावे? मी वेळोवेळी तुम्हाला सांगत आलो की चक्रीभुंगा आणि खोडकीड यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात राहू शकते आणि आपण जे वापरलं आहे, थायमिथॉक्झॉमची बीज प्रक्रिया केली, रेज वापरलं, त्यामुळं तुम्हाला खूप चांगलं कंट्रोल त्यात मिळालं. हे जर वापरलं नसतं तर प्रत्येक झाडात अळी सापडली असती, पण याच्यामुळं तुमचं बऱ्यापैकी फायदा झाला आहे, काही झाडात आहे. आता परत तुम्ही 40 दिवसाला आपण झेनॉप म्हणजे इंडॉक्सिकार्प जे आहे ते खोडाळी चक्री भुंग्यासाठी सुद्धा काम करेल आणि पानावरच्या अळ्यांसाठी सुद्धा काम करेल, ते वापरावं. KDS 726 ही 42 दिवसात झाली आहे, फुलं लागली नाही, तर झेनॉप झेप प्रोपिकोचा फवारा आधी घ्यावा का? फुले लागलेली नाही तर चक्रभुंगा आहे. फुलाला सुरुवात KDS 726 बद्दल असे अनेक प्रश्न आहेत. याला फुलाला सुरुवात कधी होते तर साधारणतः 45 ते 50 दिवसाच्या दरम्यान या जातीला, कारण उशिरा येणारी जात आहे थोडी, त्यामुळं 45-50 दिवसाच्या दरम्यान या जातीला फुलाला सुरुवात होते. आणि 42 दिवस झाले तर तुम्ही आता एक दोन दिवसामध्ये कधीही फुलाला सुरुवात झाल्याबरोबर झेनॉप, झेप आणि प्रोपिको घ्यायला हरकत नाही. सोयाबीन पिकामध्ये पाणी साचल्यानं मुळ्या उघड्या पडल्या आहेत आणि ऊन तापल्यानं शेतातील पाणी गरम होत आहे, त्यामुळे सोयाबीन पिकावर परिणाम होईल का? असं होत नसतं. ऊन तापल्यामुळं पाणी एवढं गरम होणार नाही की तुमचं पिकाला नुकसान होईल. कपाशीला पहिल्या स्प्रेमध्ये GA फवारू शकतो का? 50 मिली प्रति 20 लिटर. मी जिब्रेलिक ॲसिडची सुरुवातीला फवारणीची शिफारस करत नाही, कारण जिब्रेलिक ॲसिड हे cell elongation and cell multiplication असं त्याचं काम आहे. पेशींची संख्या आणि आकार वाढवणं, विनाकारण फक्त पानांचा आकार वाढवून दोन पात्यातलं दोन फांद्यातलं अंतर वाढवणं हे माझ्या मनाला पटत नाही. त्यामुळे सुरुवातीला तरी मी जिब्रेलिक ॲसिडची GAची फवारणीची शिफारस करत नाही.
सततच्या पावसामुळे सोयाबीनची वाढ पुरेशी झाली नाही तर नॅनो युरिया फवारले तर चालेल का? तुम्हाला नॅनो युरिया हा साधारणतः अर्धा लिटर नॅनो युरियाची बाटली ही जवळपास एक बॅग युरिया दिल्याचं काम करते. त्यामुळं तुम्हाला जर वाढ कमी झाली असेल, नॅनो युरिया फवारण्याची इच्छा असेल तर तुम्ही फवारू शकता, काही अडचण नाही. पण जी वाढ झाली नाही सोयाबीनची त्याला ढगाळ वातावरण आणि जास्तीचा पाऊस हा जबाबदार आहे. नत्राची कमतरता तिथे थोडीफार असू शकते, मात्र NPK तिन्ही घटकांची कमतरता आहे. त्यामुळं मी 19-19-19ची फवारणीसाठी तुम्हाला आग्रही राहील. कपाशीच्या तणनाशकाने तण मरत नाही, पण सोयाबीनच्या तणनाशकानं तेच तण मरत आहे. तर सोयाबीनचे तणनाशक हळूहळू कापसात मारले तर चालेल का? बिलकुल जमणार नाही, कारण हे नॉन सिलेक्टिव्ह नाही आहे, सिलेक्टिव्ह तणनाशक आहे. सोयाबीनचं सोयाबीनमध्येच आणि कापसाचं कापसामध्येच मारणं गरजेचं असते. बेस्ट स्टिकर 15 लिटरच्या पंपाला किती टाकावे? मी 10 मिली टाकले, दुकानदाराने सांगितले होते, मला शंका आहे म्हणून तुम्हाला विचारले. 5 मिली फक्त 15 लिटरला 5 मिली, 15 ते 20 लिटरला सुद्धा 5 मिलीच आपण वापरू शकतो, त्यापेक्षा जास्त डोस वापरण्याची गरज नाही. स्टिकरचे फायदे सांगा. बघा, दोन प्रकारचे स्टिकर असतात. एक आयोनिक स्टिकर म्हणजे ज्याचा डोस 25, 30, 40 मिली वापरतो आपण, त्याच्यामुळं फक्त औषध चिकटण्याचं पानावर काम होते. दुसरं स्टिकर म्हणजे नॉन आयोनिक स्टिकर, ज्याचा डोस 5 मिलीचा असतो, ते औषध चिटकवणे, औषध पसरवणे पानावर आणि औषध आत पानाच्या आत ओढून घेण्यासाठी सुद्धा मदत करते. तर मी नेहमी शिफारस करेल की आपण वापरताना नॉन आयोनिक स्टिकर म्हणजे ज्याचा डोस 5 मिलीचा आहे ते आपण वापरावं, त्याच्यामुळं आपल्याला जास्त फायदे होतात. उडीद पीक फुल अवस्थेत आहे तर गजबची फवारणी केली तर चालेल का? चालेल, 5 मिली गजब. आता गजबचं नाव आपण बदलून रायबा ठेवलेलं आहे, त्यामुळं गजब नावानं आता मिळणार नाही तुम्हाला, रायबा नावानं मिळेल. टॉपअप 19-19 20 लिटर पंपामध्ये 50 ग्रॅम युरिया कपाशीच्या फवारणीसाठी घेऊ शकतो का? टॉपअप आणि 19-19 घेतलं तर परत युरिया टाकण्याची तिथे मला वाटतं गरज नाही पडणार. झेनॉप आंतरप्रवाही आहे की स्पर्शजन्य आहे? पाणी पडल्यावर दुसऱ्या दिवशी ते धुवून जाणार का? आणि झेनॉपचा असर किती दिवस राहतो? बघा, झेनॉप हे स्पर्श विष आणि पोट विष आहे, आंतरप्रवाही आपण त्याला म्हणू शकत नाही. पण पाऊस पडल्यानंतर दुसऱ्या दिवशी पाऊस पडला तर ते धुवून जात नाही. कुठलंही कीटकनाशक साधारणतः फवारणी झाल्यानंतर 4 तास जर त्याच्यावरून उलटून गेले तर पाऊस पडला तरीसुद्धा त्याचं धुवून जात नाही. माझी सोयाबीन 38 दिवसाची झाली आहे तर त्यामध्ये डवरणी करता येईल का? बघा, फूल लागल्यानंतर शक्यतो डवरणीची शिफारस नाही आहे, पण एखाद्या वेळेस अशा परिस्थितीमध्ये, अशा वर्षामध्ये फुलाला सुरुवात झाल्या आणि तरी ताबडतोब तुम्ही डवरणी केली तर हरकत नाही.
ट्रायकोडर्मा रायझरजी पीबूस्ट केलिपची एकाच वेळी टमाटरला ड्रेंचिंग केली तर जमेल का, की काही प्रॉब्लेम होईल? काही प्रॉब्लेम होत नाही, करा. कपाशीला कोणती आळवणी करावी? मी सांगितलं कालच, रायझर, सल्फर आणि 19 19 19. 1.5 kilo sulphur WDG, 1.5 litre riser आणि 5 किलो 19 19 याची ड्रेंचिंग करा. बूस्टर 726 सोयाबीनमध्ये किंचित कोठे मोठे पिवळा मोजॅक झाड दिसून आले आहे. ताबडतोब झाडं उपटा पिवळ्या मोजॅकचे असतील तर आणि नष्ट करा. कपाशीला कोणते खत द्यावे? लागवडीच्या वेळेस दिले नाही, ड्रेंचिंग करायची आहे, ती कशी करायची? कपाशीच्या बुडाशी करायची का? जर लागवडीच्या वेळेस खत दिलं नाही तर आता पहिला दुसरा डोस एकत्र करून म्हणजे साधारणतः तुम्हाला 10-26-26 देत असाल तर एक बॅग 10-26-26 आणि एक बॅग युरिया असं सोबत द्या आणि ड्रेंचिंग बुडाशीच करायची असते. नॅनो युरिया फवारणीसाठी चालतो का? 20 लिटर पंपामध्ये किती डोस घ्यायचा? नॅनो युरिया फवारणीसाठीच चालत असतो आणि 1 लिटरला 2 ते 4 मिली म्हणजे 20 लिटरला साधारणतः 40 ते 60-70 मिलीपर्यंत तुम्ही घेऊ शकता. फुले संगमला 40 दिवस झाले, डवरणी करता येईल का? करता येईल. सोयाबीनला युरिया फेकणे योग्य आहे का? काही शेतकरी युरिया फेकतात. तसं पाहिलं तर सोयाबीनला मुळावर गाठी असल्यामुळं त्याला लागणारं नत्र ते स्वतः तयार करते, त्यामुळं तशी शिफारस नाही आहे. पण काही शेतकऱ्यांना आता वाढ झाली नाही, त्यामुळं ते शेतकरी फेकतायत, तर अशा ठिकाणी एखाद्या ठिकाणी फेकायला हरकत नाही. लिक्विड कॉन्सेरिया DAP SSP युरियाच्या सोबत मिक्स करता येते का? 20 लिटर पंपामध्ये किती डोस घ्यावा? आता हे नेमकं लिक्विड कॉन्सर्टिया जे आहे ते कोणतं आहे ते मला माहीत नाही, त्यामुळं त्याची माहिती करून तुम्हाला योग्य ठिकाणी ज्याचं आहे ते उत्पादन त्याला विचारावं. व्हाईट गोल्ड पॅटर्ननुसार तूर आणि उडीद पेरणी केली आहे. तणनाशक फवारणी करताना तुरीला शॉक बसला आहे. तुरीची नवीन पाने गुंडाळली जात आहे. तुरीची कटिंग पण झाली आहे. आता वाढ पण खूप कमी आहे. काय उपाय करू? तुरीला सुद्धा ड्रेंचिंग करा, बाकी दुसरं काही करण्याची गरज नाही, वाढेल ती. सोयाबीनला ड्रेंचिंग करावे का? काय करावे? सोयाबीनला ड्रेंचिंग करणं शक्य होत नाही, कारण 2 तासातलं अंतर कमी असतं. त्यामुळे सोयाबीनला तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये 5 किलो रायझर, 5 किलो 19 19 19 आणि 1.5-2 किलो सल्फर WDG असं सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये मिक्स करून ते खत फेकून जर दिलं तरी चालेल. फवारणीच्या पाण्याचा pH किती असावा? 7.5 किंवा 6.5 to 8 यामध्ये जर pH असेल तर त्याचे रिझल्ट चांगले येतात. सोयाबीनला फुले लागले आहेत, डवरणी मी सांगितलं की डवरणी करायची तर करू शकता तुम्ही, एकदम सुरुवातीला, जास्त फुलं लागल्यानंतर टाळा.
सिंचनाची सुविधा उपलब्ध असल्याने सोयाबीन किती तारखेपर्यंत पेरता येईल? कारण पावसामुळे पेरणी लांबली आहे. उशिरा पेरण्यामुळे उत्पादनावर काही परिणाम होईल का? पेरणी करू शकता तुम्ही. 30 जुलैपर्यंतसुद्धा आपण पेरणी सोयाबीनच्या शेतकऱ्यांना करायला सांगितलेलं आहे. आता मात्र थोडा उशीर होतो आहे. तिथं झाडांची संख्या वाढवायची, 2 ओळीतलं अंतर कमी करायचं आणि उत्पादनामध्ये थोडंफार घट होईल, पण जर तुम्हाला पेरायचंच असेल तर पेरू शकता. कापसावर मावा पडला आहे, वाढ होत नाही आहे, औषध कोणते फवारावे? बघा, माव्यासाठी तुम्हाला सांगितलं की एका औषधानं आता जमणार नाही किंवा जास्तच मावा असेल तर एका फवाऱ्यातसुद्धा होणार नाही. तुम्ही रिहांश अधिक सल्फर WDG घेऊ शकता किंवा डिझायर अधिक सल्फर WDG घेऊ शकता किंवा अजून काही औषध जर घेतलं तरी त्यालासुद्धा जर जास्त अटॅक असेल तर एक 5-7 दिवसाच्या दरम्यान मग आपण साधे हलके औषधं घेऊन एक 2 दिवस 2 फवारे आपण करायला हरकत नाही. सोयाबीनमध्ये तणनाशक योग्य प्रमाणात फवारले आहे आणि सोबत शॉकअपसुद्धा फवारले तरीसुद्धा सोयाबीनला फटका बसला आहे. सोयाबीनला झटका बसला आहे त्याचं कारण एकतर तुम्ही कमी पाण्यात जास्त औषध वापरलं असेल किंवा तिथे ताण पडला असेल, बायोटिक अबायोटिक स्ट्रेस जर असेल तर शॉकअप वापरलं त्यामुळं तिथं थोडाफार फायदा झाला असेल तुम्हाला, पण जर कुठला ताण बसल्यानंतर आपण तणनाशक फवारलं तर त्याचा जास्त फटका बसतो. सोयाबीनची दाटी जास्त झाली आहे, 40 दिवस झाले, आता काय करावे? आता काही करू शकत नाही, आता ना विरळणी करतायत ना काही, त्यामुळं आता आहे तसं आपल्याला सोडून द्यावं लागेल. फार फार तर जास्त वाढ होत असेल तर प्रोपिको 15 मिली प्रतिपंप या प्रमाणात फवारलं तर थोडंसं वाढ त्याची थांबवण्याचं ते काम करेल. डिझायर सल्फर WDG top up कापसावर घेतले तर चालेल का? चालेल. DAPचा स्प्रे दिला तर चालेल का? 20 लिटर पंपासाठी डोस किती घ्यावा? वॉटर सोल्युबल फर्टिलायझर महाग झाले. बघा, DAPचा स्प्रे दिला तर चालतो, पण माझ्या माहितीप्रमाणे त्यातलं स्फुरद कधी मिळेल आपल्याला त्याला वेळ लागतो, त्यामुळं वॉटर सोल्युबल जरी महाग असले थोडेसे यावर्षी तरीसुद्धा ते ताबडतोब पिकाला उपलब्ध होतात, म्हणून विद्राव्य खतच दिलेले चांगले. मी 4x2 अंतरावर कापूस लागवड केली आहे. कापूस 55 दिवसात झाला आहे. सततच्या पावसामुळे गळफांदी कट करायची राहिली आहे, आता कट करावी का नाही? आता ताबडतोब जर कट करू शकत असाल तर करा, जास्त उशीर जर झाला पण जर कापूस दाटेल तुमचा अशी शंका वाटत असेल तर गळफांदी तुम्ही 55 दिवसालाही कट करू शकता. विद्राव्य खतामध्ये 75-100 ग्रॅम प्रतिपंप सांगता विद्यापीठ कंपनीनुसार 1 किलो पडायला पाहिजे. आमचे 5-6 पंप पडतात, मग खताचे प्रमाण 200 ग्रॅम प्रतिपंप करावे का? चांगला प्रश्न आहे.
एकरी 1 किलो विद्राव्य खत पडलं पाहिजे, त्यासाठी 10 पंप एका एकरात पडले पाहिजे. म्हणजे 100 ग्रॅम जर आपण डोस घेतला एका पंपाला तर तो बरोबर 1 किलो होतो. मात्र 4-5 पंप कुठं 5-6 पंप पडतात, त्याला जर तुम्ही एकरी 1 किलोचं माप लावलं आणि एका एकरात 1 किलो पडण्यासाठी 5 पंपात 200 ग्रॅम जर विद्राव्य खत टाकलं तर एखाद्या वेळेस स्कॉर्चिंग येऊ शकते, पानं भाजू शकतात. त्यामुळं मी 100 ग्रॅमच प्रतिपंप, 75 ते 100 ग्रॅम सांगतो. सोयाबीनमध्ये ग्लायसेल हे तणनाशक कटोरी लावून सोयाबीनवर न गेल्यास सोयाबीनमध्ये फवारणी केल्यास चालते का? फक्त पानावर पडू देऊ नका. पानावर जर पडलं तर पानं भाजतील, सोयाबीन जळेल. कापूस पिकात सततच्या पावसाने मोठ्या प्रमाणात तण झाले, पीक 55 दिवसात झाले, तणात बुडूनही वाढ ठीक आहे, पाते लागणे चालू झाले, तेव्हा 19-19 द्यावे की 12-61 द्यावे? जर चांगली वाढ असेल तर 12-61 दिलं तरी चालेल. सोयाबीनला 36 दिवस पूर्ण झाले आहेत, कमी वाढ आहे, फवारणी करू न शकल्यामुळं आता 19-19 टॉपअप ह्युमिक ॲसिड मायक्रोन्युट्रिएंट फवारणी केली तर चालेल का? टॉपअप घेतायत मग ह्युमिक ॲसिड घ्यायची गरज नाही, चालेल. झेपचे कार्य काय, फायदा काय, झेप नाही मिळाले तर दुसरे कोणते घ्यावे त्याच्यासारखे. झेप हे एक संजीवक आहे, बायोस्टिम्युलंट ज्याला म्हणतो आपण. त्यामुळं फुलांची संख्या वाढते, फुलाचं फळात रूपांतर होण्यासाठी मदत होते, फुलगळ कमी होते आणि हे फुलोरा अवस्थेमध्ये फवारण्याचं एक चांगलं संजीवक आहे. याला पर्यायी संजीवक तेवढं चांगलं तर नाही, पण त्याच्या खालोखाल आपण फंटॅक प्लस हे जर संजीवक मिळालं तर ते घेऊ शकता. तुरीत एजिल तणनाशक फवारले, गवत सर्व नियंत्रणासाठी आता गोल पानाच्या ओडीसी फवारले तर चालेल का? एजिलचे रिझल्ट चांगले आहेत, आता नवीन तण आहे गोल पानाचे, तर ओडीसी फवारला चालेल, पण त्याचा डोस थोडा तुम्हाला कमी करावा लागेल. सोयाबीन इतका डोस जमणार नाही, मग तुम्ही फवारू शकता. दादा लाड टेक्नॉलॉजीनुसार 35 दिवसाला मोनोपोडिया काढा म्हणाले, पण कापसाची वाढ कमी असल्यामुळं सिम्पोडिया आणि मोनोपोडिया ओळखायला येत नाही, काय करावे? काही दिवस अजून थांबा, 8-10 दिवसांना जेव्हा सिम्पोडिया आणि मोनोपोडिया ओळखू येतील तेव्हाच मग मोनोपोडिया काढा. कापसाला आळवणी सांगितल्याप्रमाणे करायचे आहे, परंतु एक शंका आहे, माझ्याकडून टरबुजाला 180 ग्रॅमने टरबुजाचे 15 दिवसाचे रोपे जळाले होते. टरबुजाला प्रतिपंप अर्धा किलो टाकायचे सांगितले आहे, तरी वेलवर्गीय पिकात आणि कापसात काय फरक आहे ते समजून सांगा. मी टरबुजाला बुडाला आळवणी केली होती, तरी कापसाला करावे का? बघा, आळवणी करताना कधी आपण जास्त डोस, म्हणजे आपण आता सल्फर WDG फवारणीसाठी 20 ग्रॅम सांगतो फक्त, म्हणजे 10 पंप जरी पडले तर 200 ग्रॅमच होतात, आणि आळवणीला 1.5 किलो सांगतो एका एकराला, म्हणजे 150 ग्रॅम जर फवारणीत वापरलं तर नक्कीच पानं जळतील. किंवा 19-19 आहे, 1 किलो आपण फवारणीमध्ये सांगतो, आळवणीला 5 किलो सांगतो.
ते आळवणीचं औषध जर पानावर चुकून पडलं तर ते जळणार, किंवा भाजीपाला रोपांमध्ये एकदम कोवळे रोपं असताना मुळाच्या जास्त जवळ जर पडलं तरीसुद्धा तिथं इजा होऊ शकते. आपण कापसामध्ये, तुरीमध्ये आळवणी करताना सतत बाजूला खोडाच्या थोडंसं अंतर सोडून आळवणी केली तर या डोसला काही होत नाही. सोयाबीनमध्ये पांडा सुपर रेज झेप चालेल का? फुल आणि वाढ चांगली आहे. पांडा सुपर अधिक रेज अधिक झेप चालेल, काही हरकत नाही. 3 तारखेनंतर राज्यात मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता सांगितली आहे. कपाशी पिकात काही प्रमाणात तुडतुड्याचा अटॅक आहे. फवारणी करावी की मोठ्या पावसाने तुडतुडे मरून जातील, फवारणीची बचत होईल? आता हे सांगता येत नाही. पाऊस किती मोठ्या थेंबात जर पडला तर एखाद्या वेळेस तुडतुड्याचा अटॅक राहणारही नाही. जर झिमझिम पाऊस पडला तर मावा अजून तिथं वाढू शकतो. तुरीमध्ये पण येलो मोझॅक येतो का? तुरीमध्ये शक्यतो येलो मोझॅक येत नाही. तुरीमध्ये स्टरलिटी मोझॅक म्हणून हा रोग आहे, वांज रोग, तो येत असतो. हलकी मध्यम जमीन आहे, 2 ओळीतले अंतर 4 फूट आहे. प्रत्येक ओळीमध्ये पावसाचे पाणी बाहेर काढण्यासाठी 1.5 ते 2 फुटाचा चर काढावा का? जमीन ओली आहे, चर काढताना जमिनीला काप बसेल का? खूप चांगला प्रश्न आहे. आता मोठा म्हणजे आता पावसाची शक्यता आहे, त्यामुळं पाऊस परत पडू शकतो. त्यामुळं शेतातलं पाणी बाहेर काढण्यासाठी असे काही दांड करता येतील का, असे काही चर काढता येईल का, ते आपण अवश्य काढावे. आणि सर्व शेतकऱ्यांनी जिथं पानबसंत जमिनी आहेत तिथून शेतातून कमीत कमी डवऱ्याला दोरी बांधून जर दांड काढले आणि ते पाणी जर बाहेर घेऊ शकलात तर त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. 3 तारखेपासून पाऊस सुरू होणार आहे तर त्यानंतर उघाड कधी मिळेल काही सांगता येईल का? बघा, सध्याच्या अंदाजानुसार किमान 5-6 दिवस पावसाचे सांगितले आहेत. त्यातले 4 आणि 5 तारखेला वादळी पाऊस तो सार्वत्रिक नसेल, मात्र 6, 7, 8 हे सार्वत्रिक पावसाचे दिवस असं सांगितलेलं आहे. तरी आपल्याला बघावं लागेल. अजूनही अचूक अंदाज आज रोजी न सांगता अजून 2 दिवसांना अजून त्याचा अचूक अंदाज येईल. आपण टेलिग्राम या चॅनलवर आपल्या व्हाईट गोल्ड ट्रस्टच्या त्याच्यावर तो अंदाज टाकूया. तूर सोयाबीन पेरले, तूर पाणी जास्त झाल्यामुळं जळाली, पुन्हा पेरली आणि वाणी आणि डुकरानं खाल्ली, आता पुन्हा पेरायची आहे, किती पेरू? पुन्हा पेरा तुम्ही. किंवा मग सोयाबीन तूर जर असेल, त्यातली तूर जर तसं होत असेल तर तुम्ही जर उताराच्या दिशेनं दांड पाडू शकले तर ते तिथं दांड पाडून ते पाणी बाहेर काढलं तर BBF सुद्धा होईल. KDS 726ला पहिली फवारणी कधी करावी? अजून फुले लागले नाही, किती दिवसांनी फुले लागतात? मी यापूर्वी सांगितलं, साधारणतः 45 दिवसाच्या दरम्यान फुलं लागायला KDSला चालू होतात. विद्राव्य खते ठिबकमधून किंवा आळवणीतून दिल्यावर त्यातील P आणि K किती दिवसात पिकांना उपलब्ध होतो? ताबडतोब विद्राव्य खतातला जो फॉस्फरस आणि पोटॅश आहे तो ताबडतोब उपलब्ध होतो. जो बल्क फर्टिलायझरमधला फॉस्फरस पोटॅश आहे त्याला उपलब्ध व्हायला वेळ लागतो. सोयाबीनला फुलं येत आहेत आणि कमी वाढ आहे, नॅनो युरिया आणि मिरॅक्लॉन ट्रायकॉन्टॉनची फवारणी केली चालेल का? चालेल. सोयाबीनला फुलं लागल्यावर अलिका रेज फवारू नये, म्हणजे त्यातील घटक खरे आहे का खोटं आहे? खोटं आहे, तुम्ही फवारू शकता, काही अडचण नाही.
50 दिवसाचा कापूस झाला तर गळफांदी तोडली तर चालेल का? चालेल. कापसावर मावा मोठ्या प्रमाणात आहे, एक फवारणी केली फरक काही पडला नाही, आता कोणती फवारणी करू? मी सांगितलं परत परत तेच तुम्हाला सल्फर WDG घ्या, कुठल्याही आपलं डिझायर असेल किंवा इमिडाक्लोप्रिड असेल किंवा तुमचं थायोमिथॉक्झॉन असेल, मोनो असेल, याच्यामध्ये आपलं सल्फर WDG जर घेतलं तर तिथे त्याला चांगला फायदा दिसेल. सोयाबीनवर मावा तुडतुडा पडला आहे, प्रोपिको रिहांश फवारणी केली नाही, रिहांश नका वापरू इथे. मावा तुडतुडा आणि आळी असेल त्यासाठी तुम्ही सरेंडर जर वापरलं त्याचा जास्त फायदा होईल. 20 फेब्रुवारी 2022ला ऊस लागण केली आहे, ऊसाला भेगा किंवा चिरा पडत आहे, त्यासाठी काय करावे? त्याला तुम्ही बोरॉन साधारणतः 500 ग्रॅम ते 1 किलो बोरॉन आणि 5 ते 10 किलो कॅल्शियम नायट्रेट जमिनीतून द्या. ड्रीप जर असेल, ठिबक असेल तर ठिबकमधून, किंवा मग आळवणी केली तर त्याला कॅल्शियम आणि बोरॉनची कमतरता असल्यामुळं त्याला भेगा पडतायत. पीबूस्ट केलिप घेतले आहे, कसे वापरावे? ड्रेंचिंग करू शकता, शेणखतात टाकून फेकू शकता किंवा मातीत टाकून फेकू शकता. पोटॅशच्या किमती फार वाढल्या आहेत, काय करावं? आणि मिळतसुद्धा नाही आहे, पोटॅश मिळतही नाही, किमतीसुद्धा वाढल्या आहेत. तर जे केलिप्ट आहे आपलं पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया, याचा जर वापर केला तुम्ही 2 वेळेस तर मला वाटतं की पोटॅशची जी उणीव आहे ती भरून निघायला मदत होईल. पोटॅश न परत पेरता DAP सोबत खत कोणता सोडावा, तेच सांगितलं मी. DAP अधिक केलिप्ट द्या, त्यांना तुम्हाला फायदा होईल. सोयाबीन 25 दिवसात झाले पण दाट झाले, जमीन भारीची असून काळी कसदार आहे, शेतात मागच्या वर्षी चना घेतला होता, सोयाबीन खूप वाढू नये म्हणून काय करावं? प्रोपिको जे आपलं प्रोपिकोनॅझॉल हे बुरशीनाशक आहे किंवा दुसऱ्या चांगल्या कंपनीचं कोणत्याही प्रोपिकोनॅझॉल 15 ते 20 मिली एका पंपाला जर फवारलं तर ते 5-7 दिवस तरी सोयाबीनला थांबवण्याचं काम करतं, वाढ थांबवतं. पीबूस्ट KMB केलिप्ट रासायनिक खतासोबत दिले तर चालेल का? शक्यतोवर शेणखतात किंवा मातीत मिक्स करून किंवा ड्रेंचिंग केले तर फारच चांगलं, आणि जर नाही शक्य झालं तर मग रासायनिक खतासोबत सुद्धा तुम्ही देऊ शकता. गोल्डन सीताफळाचे फुलगळ होते, काय करावे? गोल्डन किंवा तुमचं बालानगर दोन्ही सीताफळांमध्ये आता सध्या फुलगळीचं एक मोठी समस्या आहे. जास्त दाटणी जर झाली पानांची तर फुलगळ मोठ्या प्रमाणात होते, पण तो सोबतच त्याला तुमचं जे बुरशी असते, फुलांना काळे फुलं होऊन गळतात, त्यामुळं काही कीडसुद्धा असते. एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एखादं संजीवक अशी जर फवारणी आपण एक 15 दिवसाला 2-3 फवारे घेतले तर तिथं तुम्हाला फायदा होईल. बुरशीनाशकामध्ये आपलं सुखई आहे किंवा विसल्प आहे किंवा तुमचं आपलं रोको किंवा हे जे बुरशीनाशक आहेत हे आलटून पालटून घ्यायला हरकत नाही.
पावसामुळे तूर 50% जळाली, लहान मोठे आहे, रब्बी तूर लावली तर चालेल का? कोणती व्हरायटी लावावी? तशी रब्बी तूर वेगळी नाही, तुम्ही याच जाती लावू शकता. तुरीला फुलं सोबतच येतात. तुम्ही 15 जून म्हणजे जूनच्या शेवटी लावलेली तूर किंवा जुलैच्या शेवटी लावलेली तूर एक महिन्यात जरी अंतर असला तरी फुलं सोबतच येतात त्याला. मेटारायझियम व ट्रायकोडर्मा मेनिस्पोलिया हे 3 घटक ड्रेंचिंग करता एकत्रित चालेल का? चालेल. तुरीला वाढीसाठी कोणती फवारणी करावी? तूर छोटी आहे, फवारणी करू नका, त्याला ड्रेंचिंग करा. 23 जुलैला तुरीचे शेंडे खुडले, परत केव्हा खोडायचे? साधारणतः व्यवस्थित वाढ असेल तर 25-25 दिवसाला, लागवडीनंतर 25 दिवस, 50 दिवस आणि 75 दिवसाला शेंडे खुडा. 19 19 19 हे खत 2 दिवस झाले पाण्यात मिसळून ठेवले, पाणी होता म्हणून फवारणं झालं नाही, आता फवारणी करायला चालेल का? चालेल, पण त्यासोबत जर कीटकनाशक फवारले असतील तर मग नका करू. एकटा 19 19 असेल तर चालेल. मी कागल, जिल्हा कोल्हापूर, 21 मेची सोयाबीन पेरणी आहे, तरी 62व्या दिवशी तांबेरा पडला आहे. सगळे औषधं फवारणी झाले आहेत, पण तांबेरा थांबलेला नाही. कृपया उपाय सांगा, शेंगा भरतील की नाही? तांबेरा जर पडला आहे तर तुम्हाला ट्युबिकोनाझॉल अधिक सल्फर हे ट्युबिकोनाझॉल अधिक सल्फर संयुक्त बुरशीनाशक आहे, याची फवारणी करा, यांना तुम्हाला तांबेऱ्याला थांबवता येईल. एक वर्ष आधी संत्रा लागवड केली आहे, पण फांद्यांचा विकास खूप मंदगतीने होत आहे. संत्रा हा 3 वर्ष, संत्रा मोसंबी जो आहे 3 वर्ष याचा विकास खूप स्लो होतो. फार फास्ट वाढवायच्या त्याच्या नादी लागू नका. जशी वाढ होते नॅचरल त्याला वाढू द्या, ज्या पद्धतीनं होतं आहे 3 वर्षानंतर त्याची झपाट्यानं वाढ होते. जेनॉपमध्ये टर्गा सुपर टाकले तर जमेल का? बिलकुल नको, असा प्रयोग करू नका. कीटकनाशकामध्ये एखाद्या वेळेस आपण तणनाशकामध्ये कीटकनाशक शिफारस करतो, पण कीटकनाशक हे आपण मुद्दाम झाडावर फवारतो, त्याच्यात तणनाशक फवारलं तर त्याचा जास्त असर होऊ शकतो, तसं करू नका. तुरीला ट्रायकोडर्मा 2 एकरला 7 किलो दिला, डोस जास्त झाला का? नुकसान होईल का? बिलकुल जास्त झाला नाही. तुम्ही 7 काय 2 एकराला 10 किलो जरी दिला तर ट्रायकोडर्मा हे काही अपाय करत नाही, त्याच्यापासून काही साईड इफेक्ट होत नाही. सोयाबीनवर तणनाशक शाखेत मारताना हवेत पराठीवर उडाले, कापूस पिवळा पडलाय, काय करावं? त्याला थोडंसं इग्नोर करावं लागेल आपल्याला. काही जरी बघा चुकीचं तणनाशक चुकीच्या पिकावर, म्हणजे एका पिकाचं तणनाशक दुसऱ्या पिकावर फवारलं गेलं किंवा चुकीचं तणनाशक पिकावर फवारलं गेलं आणि पानं जळाली किंवा वाकडे तिकडे झाले किंवा पिवळे झाले, तर आपण त्याच्यावर काही काही उपाय करतो. हे उपाय न करता काही दिवस त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर आपोआप 15 दिवसामध्ये ते पीक व्यवस्थित परत पहिल्यासारखं होऊ शकतं.
सर नमस्कार, श्रावण सोमवारच्या पंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही आम्हाला सांगितलं होतं तुरीचे भाव वाढतील, तिथून तुरीला भाव वाढले आहेत. सर तुमचा अंदाज एकदम बरोबर होता, एकदम बरोबर आहे. आपण तुरीचे भाव वाढतील हे सांगितलं होतं, पण एवढा उशिरा वाढतील असं वाटत नव्हतं. याच्या आधीच वाढायला पाहिजे होते, पण सरकारच्या आयात धोरणामुळं तुरीचे भाव उशिरा वाढले, पण उशिरा का होईना वाढले. अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांकडे तूर आहे, त्यांना याचा फायदा घेता येईल. माझं सोयाबीन रोहीनं खाल्लं, फुले संगम आहे, आता काय करू? पेरणी 15/6ची आहे. मला वाटतं 15/6ची म्हणजे बऱ्यापैकी वाढलेलं तुमचं सोयाबीन असेल, त्याला परत फुटवे येऊ शकतात. सगळंच एकदम बुडापासून खाल्लं तर मग मुश्किल आहे, पण जर 4-6 इंच, 6 इंच, 8 इंच जर सोयाबीनच्या दांड्या असतील तर त्याला पुन्हा तुमचे फुटवे येतील. कपाशीला खताचे दोन्ही डोस देऊन झाले, पण पुरामुळे दोनदा पाण्यात डुबली, त्यामुळं झाडाला पाणी राहिली नाही, फक्त स्टेमच दिसतंय आणि वर दोनच पाने दिसतात. कृपया काय करावे ते मार्गदर्शन करा. जे वरचे दोन पानं आहेत त्याच्यावर जर माती साचलेली नसेल किंवा साचलेली जरी असेल आणि त्याला तुम्ही पाण्यानं पंपात पाणी घेऊन जर धुवून काढलं तर त्याला नवीन परत पानं येऊ शकतात. त्याला ड्रेंचिंग जी सांगितली कापसाची, ती ड्रेंचिंग जर केली तर ते लवकर कापूस सुधरू शकतो. तुमचे प्रोडक्ट जसे रिफ्रेश, टॉपअप, रायझर, इमान, झेप हे ऑनलाईन साईटवर मिळेल का? आम्हाला इकडे अकोलाला कृषी केंद्रावर मिळत नाही. बघा, याला ऑनलाईन विकण्यासाठी, देण्यासाठी, उपलब्ध करण्यासाठी आमचे खूप प्रयत्न चालू आहे, पण त्याला बऱ्याच अडचणी आहे. जर त्या अडचणी दूर झाल्या तर आपण कधीही ते उपलब्ध करूया, पण तोपर्यंत आपल्याला कृषी केंद्रावरच मिळेल. आणि अकोल्यामध्ये तर जवळपास अर्ध्या कृषी केंद्रावर तुम्हाला ते मिळेल. तुम्हाला 2-3 ठिकाणी, 4 ठिकाणी विचारून पाहावं लागेल, तुम्हाला कुठे न कुठे ते मिळेलच. मी आपलं बुस्टर फुले संगम पेरणी केली, खालचे पानं पिवळे पडले, वाढ 1 फूट आहे, जमीन चिपाट आहे, तरी सुपर फॉस्फेट फेकलं तर काही नुकसान होईल का? सर माझ्याजवळ शॉकअप आहे तर ड्रेंचिंग चालेल का? सुपर फॉस्फेट फेकलं तर उलट नुकसान तर नाही, पण त्याचा फायदाच होईल, तुम्हाला कुठलंही नुकसान होणार नाही. तर मंडळी, हे सगळं आजचे प्रश्न आणि त्याचे उत्तर होते. पुन्हा भेटूया येत्या सोमवारी. नमस्कार.